शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला कापूस पिकामध्ये पांढऱ्या माशीचं कोणतंही कीटकनाशक मारून नियंत्रण होत नाही, तर कोणता उपाय करायचा आहे हे माहिती आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा, कुठे स्किप न करता. अशी चांगली आपली माहिती मिळणार, अशी माहिती कुठे मिळणार नाही. तर मित्रांनो, हे पांढरी माशी जी असते ते पानाच्या कपाशीचे पान आहे ते त्याच्या खालून असते आणि जे आपलं कपाशी जे अन्नद्रव्य तयार करत असते ते अन्नद्रव्य पूर्ण शोषून घेत असते. आणि मित्रांनो, आपलं जे अन्न जे आपले पाती जे आहे ते पातीचे रूपांतर जे बोंडामध्ये जे होते त्याला जे अन्न जे लागते बोंडाले ते कमी पडते आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होते. तर मित्रांनो, आपल्याला चांगल्या प्रकारे पांढऱ्या माशीचं नियंत्रण करावं लागते. त्यासाठी आपण एक उपाय सांगणार आहोत, चांगलं असं कीटकनाशक आहे जबरदस्त. तर मित्रांनो, जबरदस्तपैकी आपल्याला रिझल्ट मिळणार. आपण स्वतः आपल्या कपाशीमध्ये यूज केलेला आहे तर चांगला रिझल्ट मिळालेला आपल्याला. तर मित्रांनो, जे आपल्या कपाशीचे पानं जे आहे अन्न जे बनवत असतात ते रस शोषल्यामुळे आपलं अन्न कमी पडते आपल्या पिकाले आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होते, ते आपल्याला होणार नाही. चांगल्या प्रकारे नियंत्रण बघायला मिळणार आपल्याला. तर मित्रांनो, ते आपलं कीटक आहे नाशक आहे SLR 525 GSP कंपनीचं आहे. हे एक चांगलं असं कीटकनाशक आहे मित्रांनो, पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी. आपण स्वतःच आपल्या कापूस पिकामध्ये वापर केला याचा चांगलं नियंत्रण मिळालं आहे. जर आपल्याला कोणतंही कीटकनाशक मारून नियंत्रण होत नसेल तर अवश्य हे कीटकनाशक मारा, चांगलं आपल्याला 100% पर्यंत आपल्याला रिझल्ट मिळणार या कीटकनाशकापासून.
तर मित्रांनो, आणि कसल्याही प्रकारची पांढरी माशी आपल्या कापूस पिकात राहणार नाही. चांगलं अन्न बनवणार आपलं पीक आणि उत्पादनामध्ये आपल्या वाढ होणार. तर मित्रांनो, आपली अशी माहिती होती. जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केलं आहे तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून, चांगली कमेंट करून विचारा. आपण उत्तर देण्याचा अवश्य प्रयत्न करू. तोवरी जय जवान, जय किसान, धन्यवाद.